18 ऑगस्ट 2025 रोजी MAHATAIT 2025चा result हा लागलेला आहे आणि लगेच या ठिकाणी शॉर्ट लिस्टेड कॅन्डिडेटची लिस्ट देखील या ठिकाणी अवेलेबल करून देण्यात आली आहे. या लिस्टमध्ये तुम्ही तुमचं नाव पाहू शकता. यामध्ये तुमच्या रजिस्ट्रेशन नंबरनुसार तुम्हाला आउट ऑफ 200 पैकी किती स्कोअर आला आहे हे देखील या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, तत्पूर्वी अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग सुरू करूयात व्हिडिओ. मित्रांनो, 18 ऑगस्ट 2025 रोजी नुकताच टेट 2025चा रिझल्ट हा लागलेला आहे आणि आता लगेच शॉर्ट लिस्टेड कॅन्डिडेटची लिस्ट ही या ठिकाणी Maharashtra State Council of Examination Pune यांनी उपलब्ध करून दिलेली आहे. या ठिकाणी बघा, या लिस्टमध्ये serial number, name, registration number, roll number, final score या ठिकाणी दिलेला आहे. तुम्ही या ठिकाणी तुमचं नाव यामध्ये चेक करू शकता आणि ही फायनल स्कोअरची लिस्ट आहे. आता या लिस्टमध्ये बघा, या ठिकाणी 27, 28, 29 आणि 30 मे 2025 आणि 2, 3, 4, 5 जून 2025 या दिवशी जी काही एक्झाम झाल्या होत्या टेटच्या, त्या सर्व एक्झामचा रिझल्ट या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे. ओके, यासाठी तुम्हाला ही जी PDF आहे, या PDFची लिंक मी तुम्हाला एक व्हॉट्सअप ग्रुपमध्ये अवेलेबल करून देत आहे. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू शकता महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आणि त्या ठिकाणी PDF ही तुम्ही मिळवू शकता. तर बघा मित्रांनो, ही महाराष्ट्रातील सर्वच विद्यार्थ्यांची यादी आहे. या ठिकाणी या PDFमध्ये एकूण पेज संख्या जवळपास 3661 पेजची ही PDF आहे आणि यामध्ये एकूण 2,04,988 एवढ्या जणांची ही शॉर्टलिस्टेड यादी आहे. ओके, यामध्ये रोल नंबरनुसार यानंतर तुमचा serial number, name, registration number, roll number आणि तुमचे आउट ऑफ स्कोअर या ठिकाणी दिलेला आहे. ओके, आता या एवढ्या यादीमध्ये तुम्हाला तुमचं नाव शॉर्टलिस्ट करायचं असेल तर या ठिकाणी तुम्ही सर्चमध्ये तुम्ही तुमचं नाव या ठिकाणी टाकू शकता. ओके, तर सर्चमध्ये नाव टाकल्यानंतर तुम्हाला तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. इथे जे ॲरो दिले आहेत ते ॲरोवर तुम्ही चेक करू शकता. ओके, तर अशा पद्धतीने अत्यंत महत्त्वपूर्ण पुढील अपडेट देखील आपल्या चॅनलवर तुम्हाला उपलब्ध हे होणारच आहे.
ओके, तत्पूर्वी तुमची काही कमेंट असेल, काही शंका असेल तर निश्चित तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. आणि मित्रांनो, विशेष म्हणजे यामध्ये कॅन्डिडेट्सचा स्कोअर पाहता यामध्ये अति जास्त मार्क्सवाले काही कॅन्डिडेट्स आहेत, त्याचबरोबर एवढा हायसुद्धा स्कोअर नाही आहे, 100पेक्षा कमी मार्क्सवाले पण भरपूर कॅन्डिडेट्स आहेत. ओके, 100 ते 125मध्ये सुद्धा खूप खूप कॅन्डिडेट्स आहेत. हायेस्ट मार्क्सवाले कॅन्डिडेट्स तुम्हाला एका पेजमध्ये एखाद दुसरा कॅन्डिडेट्स या ठिकाणी म्हणजे दिसेल. त्यामुळं निश्चितच मेरिट लिस्ट ही कमी पर्यंत मार्क्सपर्यंत येऊ शकते. तुम्हाला जरी कमी मार्क्स असले तर या ठिकाणी निराश होण्याची गरज नाही. जो आता कट ऑफ लागेल तो कट ऑफ डिपेंड आहे आता की तुमच्या कॅटेगरी वाईज कॅन्डिडेट्स यामध्ये किती आहेत, त्यांना किती मार्क्स आहेत. ओके, या बाबीवर हा कट ऑफ डिपेंड असतो. आणि जे ऑप्शन दिलेले आहेत स्कूल चॉईसचे, यावर देखील हा कट ऑफ डिपेंड असतो. त्यामुळं मार्क्स कमी पडले खूप यामुळं निराश होण्याची गरज नाही. निश्चितच या ठिकाणी कट ऑफ तुमचा कमी लागू शकतो आणि निश्चितच तुमचं या ठिकाणी सिलेक्शन होऊ शकतं. पुढील वाटचालीसाठी तुम्हाला शुभेच्छा. निश्चितच या मेरिट लिस्टनुसार या MAHATAIT 2025मध्ये तुमचं सिलेक्शन हे फिक्स होऊ शकतं.